गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, मस्त बंधाऱ्यावरून उभं राहिलं आहे. तर मस्तच असा गावाकडील नजारा. तिथंच आमच्या जमिनी पण आहेत, विहीर आहे. तर या ठिकाणी बघा विहीर आहे आणि हा बंधारा असा वाहतोय मस्तपैकी. तर हा बघा बंधारा मस्तच पूर्ण पाण्यानं भरला आहे. तर बंधाऱ्याच्या पलीकडे एक विहीर आहे, ते चिटकून एक विहीर आहे. तिकडे बघा मस्त ऊसाची शेती. आणि या ठिकाणीच बघा आपली विहीर आहे, या ठिकाणी आपली विहीर आहे. या ठिकाणी पण बघा मस्त शेती, ऊसाची शेती. तर मस्तच असा नजारा. इथं पण बघा विहीर दिसते या. मस्त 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 मस्त. तर मस्तपैकी असा नजारा. का पाणी पडतंय मस्तपैकी, मस्तच पाणी पडतंय बघा. तर मित्रांनो, कसं काय वाटतं व्हिडिओ? सर्वांनी लाईक करा व्हिडिओला. मस्त गावाकडे वाड्यावर बंधारा बघा. इथून पहिला आमचा शाळेत जायचा रस्ता होता, पण आता संपूर्णपणे पॅक झाला आहे. इथून गावात जायला जातो शाळेला काटाकाटाने. पहिलं आम्ही लहान होतो त्यावेळी, पण आता ते बंधारा वगैरे झाला आहे आणि ते वाडा दिसतच नाही बघा, सगळं गवत आहे. इथं असा मस्त बंधारा. तर बघा थोडीशी वाट आहे, तर धुणं बियासारखं केलेलं आहे बायकांनी त्या ठिकाणी. ओके मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ बंधाऱ्याचा? तर मस्त इथं बसलोय मस्तपैकी. इथं छोटासा व्हिडिओ काढावा म्हटलं, मस्तपैकी यूट्यूबवर टाकावा. तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोणाचे चॅनल सबस्क्राईब करा. Okay, bye.